महेश नवमीच्या निमित्त आमची रॅली शोभायात्रा निघालेली आहे. शोभायात्रा खडकेश्वर पासून पुढं याच्यापर्यंत आपल्या तापडिया नाट्य मंदिर पर्यंत गेलेली आहे. तरी अजून तिथं माणसं थांबलेली आहेत. शोभायात्रा फार मोठ्या प्रमाणात यावर्षी ढोल पथकचं आम्ही अरेंजमेंट केलंय भाऊ. माहेश्वरी समाजाचे सगळे लोक ढोल पथकमध्ये आहेत. 50 लोक माहेश्वरी समाजाचे आहेत जे ढोल पथक घेऊन वाजवत आहेत. ही आमची आजच्या याची वैशिष्ट्य आहे. आम्ही जे 8 दिवसापासून आमचे दररोज कार्यक्रम चालू आहे. पहिल्या दिवशी ट्रेझर हंट म्हणून झाले, त्याच्यानंतर केडी नाईट झाले, त्याच्यानंतर टॉक शो आणि नंतर सांस्कृतिक प्रोग्राम झाले. आज आमचा आता शोभायात्रा झाल्यावर मेन फंक्शन आहे. शेखरजी मुंदडा म्हणून आमचे आज चीफ गेस्ट आलेले आहेत. त्यांना गोसेवाचे अध्यक्ष आहेत ते, त्यांना राज्यमंत्री दर्जा दिलेला आहे गव्हर्नमेंटनं, ते आलेले आहेत. आमचं ते आता मेन फंक्शन 7 वाजता होईल खडकेश्वर मैदानावर. मी कैलाश मुंदडा, श्री माहेश्वरी मंडळाचा सचिव आहे. Thank you.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून महेश्वरी जयंतीचे उत्सव साजरे केले जाते. यावर्षीचे अध्यक्ष सचिनजी करवाजी आणि मुंदडाजी यांच्या वतीने, हे म्हणजे समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये आणि प्रत्येक ह्या ज्या रूटमध्ये जे जे महापुरुष असतील त्या महापुरुषाला पुष्पहार अर्पण करून जयंतीची सुरुवात होते आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीमध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन जयंती साजरी करण्यात येते. मी सर्व महेश्वरी समाजाच्या सर्व महेश्वरी समाजाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.